shreeswamisamarth, Shri Gurudev Datta. आजकाल जे निर्लज्ज आहेत ते सर्वात जास्त सुखी आहेत. इतरांकडून कमीत कमी अपेक्षा आणि स्वतःकडून जास्तीत जास्त तडजोड या दोनच गोष्टी प्रत्येकाचे जीवन आनंदी आणि यशस्वी बनवू शकतात. जिथे तुमचा हेतू चांगला असतो तिथे नेहमी सोबती कमी आणि विरोधक जास्त असतात. आपला स्पष्ट स्वभाव समोरच्याला खटकत असेल तर ती त्याची समस्या आहे. आपण फक्त आरशाप्रमाणे राहायचं, काळजी तर त्यांनी करायची ज्यांचा मुखवटा नकली आहे. आपल्याला ज्या लोकांमुळे त्रास होतो त्यांचे खरं तर आपण आभार मानायला हवेत, कारण त्याच लोकांमुळे कसं वागायचं आणि कसं जगायचं शिकायला मिळालं. कारण की संकटाकाळी ज्यांचे दार आपल्यासाठी उघडे असते तेच आपले खरे नातेवाईक असतात. आम्हाला का नाही कळवलं हे म्हणायला जग असतंच की. अपमानाचा बदला कधीही भांडून नाही तर समोरच्यापेक्षा जास्त यशस्वी होऊनच घ्यायचा असतो. स्वतःचं मन शांत करता आलं की सगळे गोंधळ आपोआप शांत होतात, सगळेच गोंधळ आपोआप शांत होतात. जर तुम्हाला गरजेपुरते बोलायची सवय असेल तर जवळचे लोक तुमच्याकडे फक्त कर्तव्य म्हणून येतात, आपुलकीने येत नाहीत. आपण लोकांसाठी करत असलेल्या गोष्टी तोपर्यंत त्यांच्या लक्षात येत नाहीत जोपर्यंत आपण त्या गोष्टी करणे थांबवत नाहीत. आकाशातच उंच भरारी घेणाऱ्या गरुडालाही पाण्याच्या एका थेंबासाठी खाली यावे लागते, परंतु खाली येणे ही त्याची हार नसते तर पुन्हा उंच भरारी घेण्यासाठीच तयारीत असते. आपल्याला दुःख आपल्याजवळच ठेवा, कारण लोक आपलं ऐकून घेतात पण समजून कोणीच घेत नाही. प्रसंग आपल्याला प्रेरणा देते आणि निंदा सतर्क होण्याची संधी देते. मोकळीक कितीही मिळाली तरीही मर्यादा आणि संस्कार यांचा समतोल ठेवावाच लागतो. आयुष्यात काहीही करा, फक्त एका गोष्ट लक्षात ठेवा, फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, जर सत्य तुमच्याबरोबर असेल तर देवही तुमच्याबरोबर असेल. खरी व्यक्ती ही सहज मिळत नसते, तिला कमवावीच लागत असते. प्रत्येक व्यक्तीला समोरच्याकडून चांगल्या वागणुकीची अपेक्षा असते, पण ती व्यक्ती हे कसं विसरते की आपल्याकडूनही इतरांना त्याच वागणुकीची अपेक्षा असते. सगळंच काही हवं तसं मिळत नाही, कुठे तरी तडजोड ही करावीच लागत असते. चांगल्या कामाला मुहूर्त कधीच बघू नका. तुम्हीही करायला जिवंत आहात यापेक्षा शुभ मुहूर्त काय असू शकतो. लोकांचे लक्ष असते म्हणून चेहरे साफ केले जातात, मन आणि कर्म साफ केले जात नाहीत.
ज्यांच्याकडे परमेश्वराचे लक्ष असते, ज्यांच्याकडे परमेश्वराचे लक्ष असते, अपयश अनाथ असतं, परंतु यशाला खूप नातेवाईक असतात. यशाला खूप नातेवाईक असतात. रावण ब्राह्मण असूनही राक्षस झाला. शबरी दलित असूनही देवी झाली. तुमचं नशीब फक्त तुमच्या कर्माने ठरवलं जातं, जन्म आणि जातीने नाही. आपला स्पष्ट स्वभाव समोरच्याला खटकत असेल तर ती त्यांची समस्या आहे. आपण फक्त आरशासारखं राहायचं, काळजी तर त्यांनी करायची ज्यांचा मुखवटा नकली आहे. मदतीची परतफेड करता आली नाही तरीही चालेल, पण मदत करणाऱ्याला कधीही विसरू नका. घरापासून स्मशानभूमीपर्यंत अंतर जास्त नसते, पण जिथे पोहोचण्यासाठी आपल्याला आपलं अख्खं आयुष्य वाया घालवावं लागतं. जीवनाची गती जरी थांबली असली तरी आयुष्य हे मात्र चालूच असतं. आपल्या आयुष्यात कोण येणार आहे हे वेळ ठरवते. आयुष्यात कोण यायला पाहिजे हे मन ठरवते. पण आयुष्यभर कोण टिकून राहणार आहे हे मात्र आपला स्वभावच ठरवतो. जेव्हा आपण कोणावर शंका न करता पूर्णपणे विश्वास ठेवतो, तेव्हा आपल्याला दोनपैकी एक फळ नक्कीच मिळते. एक तर आयुष्यभरासाठी एक चांगली व्यक्ती किंवा मग आयुष्यभरासाठी एक धडा. सगळंच काही हवं असतं तसं मिळत नाही, कुठेतरी तडजोड ही करावीच लागते. आपल्याला सुखाची व्याख्या आपण स्वतःच ठरवावी. दुसऱ्यांकडे काय आहे हे पाहून सुखाची स्पर्धा जिंकू, पण सुख नाही. आयुष्यात सापासारखी माणसे भेटली तर यांची पुंगी वाजवायला लवकरच शिका. आयुष्यात सापासारखी माणसे भेटली तर त्यांची पुंगी वाजवायला शिकलंच पाहिजे आणि ते आपल्याली आलंच पाहिजे. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. पुन्हा भेटूया नवीन विचारासह, तोपर्यंत धन्यवाद. जाता जाता कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आपल्या AanadiSwami bhakti या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.